खेकडे खाण्याचे दहा आरोग्यदायी फायदे म्हणजे प्रथिनांचा भरपूर पुरवठा, हृदयासाठी फायदेशीर ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे जीवनसत्व. खेकडे खाण्याचे दहा फायदे. उच्च प्रतीचे प्रथिने. खेकड्यांमध्ये हाय क्वालिटी प्रथिने असतात जे स्नायूंच्या वाढीसाठी आणि शरीराच्या दुरुस्तीसाठी उपयुक्त आहेत. ओमेगा थ्री फॅ फॅटी ॲसिडचा स्रोत. हे हृदयासाठी फायदेशीर असून कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवतात आणि मेंदूच्या कार्यक्षमतेस मदत करतात. मधुमेहींसाठी उपयुक्त. खेकड्यांमध्ये क्रोमियम असतो जो रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यास मदत करतो. कॅल्शियम आणि फॉस्फरसचा पुरवठा. हाडे आणि दात मजबूत करण्यासाठी हे खूप महत्त्वाचे आहेत. झिंक आणि सेलेनियमचे प्रमाण. हे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात आणि त्वचेसाठी फायदेशीर ठरतात. कॅलरी कमी, पोषण जास्त. खेकडे लो कॅलरी असून वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी उपयुक्त आहेत. व्हायटॅमिन बी ट्वेल्व आणि फॉलिक ॲसिड हे रक्तवाढीसाठी आणि मेंदूच्या आरोग्यासाठी आवश्यक आहेत. थायरॉईड कार्यासाठी उपयुक्त. खेकड्यांमधील आयोडीन थायरॉईड ग्रंथीच्या कार्यासाठी महत्त्वाचं आहे. त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर. खेकड्यांतील पोषक घटक त्वचेला तेजस्वी आणि केसांना मजबूती देतात. अँटीऑक्सिड अँटीऑक्सिडंटचा स्रोत. हे शरीरातील फ्री रेडिकल्स कमी करून आजारापासून संरक्षण करतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या Aapli Marathi या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.